महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेच्या वतीने एक मे व दोन मे रोजी राज्यभर कामबंद आंदोलन झाले. यामध्ये सातारा जिल्ह्यातील सर्व पंचायत समितीच्या स्तरावर आंदोलन करण्यात आले. यामध्ये खटाव पंचायत समितीच्यावर गणपतराव फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली व राजेंद्र लिगाडे यांच्या मा नेतृत्वामध्ये पंचायत समिती वडूज येथे आंदोलन करण्यात आले. यावेळी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी डॉक्टर चंद्रकांत काडे, विस्तार अधिकारी शेख साहेब, इंगळे साहेब यांना प्रत्यक्ष भेटून निवेदन देण्यात आले. त्याचप्रमाणे गटविकास अधिकारी शिष्टमंडळासोबत चर्चा केली व त्यांचे प्रश्न समजून घेतले. त्याचप्रमाणे त्यांनी विस्तार अधिकारी सोबत यांच्यासोबत चर्चा केल्यानंतर प्रत्यक्ष गटविकास अधिकारी यांनी मोर्चाच्या ठिकाणी येऊन कामबंद आंदोलनाच्या ठिकाणी येऊन प्रत्यक्ष कर्मचाऱ्यांसोबत चर्चा केली व त्या दरम्यान त्यांनी आपले प्रश्न योग्य व रास्त असल्याचे सांगितले. त्याचप्रमाणे पंचायत समिती स्तरावरील आपले प्रश्न लवकरात लवकर निकाली काढण्याची त्यांनी हमी दिली. त्यामुळे खटाव तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी मान्य गटविकास अधिकारी यांना धन्यवाद दिले. लवकरात लवकर आपले पंचायत समिती स्तरावरील प्रश्न मिटावेत यासाठी मी प्रयत्नशील असल्याचे त्यांनी संघटनेला सांगितले.
बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानानुसरून ज्या कामगार दिनी एक मे आणि दोन मे राज्यभर आंदोलन करावं लागतं, ह्या आमच्या कामगार वर्गाचं खरं तर दुर्भाग्य आहे. हे किरकोळ मागण्या आहेत अशा की राज्य शासनावर फार मोठा याचा बोजा पडणार नाही. राज्य ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या बाबत असं उदासीन धोरण का आखतंय याचंच दुर्दैव आमचा ग्रामपंचायतचा कर्मचारी, ज्या दिवाबत्ती पाण्यापासून, जन्म आणि मृत्यूच्या नोंदीपासून, ज्या जीवनामध्ये मूलभूत गरजा असतील, त्या अत्यावश्यक सेवा असतील, याच्यामध्ये सतत ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा सहभाग असतो. या ग्रामपंचायत खरं तर आजपर्यंत वंचित राहिलेला आहे. कामगार अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या कलमानुसार जे किमान वेतन दिलं जातं तेही तटपुंज आणि मूलभूत त्याच्या गरजा न भागणे इतकं दिलं जातं, हे आमचं दुर्दैव. तरी राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय मुख्यमंत्री फडणवीस यांना एक कामगार वर्गाकडून, आमच्या ग्रामपंचायत कर्मीकडून नम्रतेची विनंती आहे की आपण या माग मागणीबाबत सकारात्मक निर्णय घेऊन आम्हाला खरं तर उद्याचा आनंदाचा दिवस आपण द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि ह्या आंदोलनाच्या आमच्या बाबतीत तुम्ही लवकरात लवकर एक प्रशासकीय बैठक लावून मंत्रिमंडळामध्ये आमचा निर्णय योग्य प्रमाणे घेचाल अशा आशा बाळगतो. जय हिंद, जय भारत.
महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेना यांच्या कामगार एक मे कामगार दिनानिमित्त जिल्ह्याचे राज्याध्यक्ष विलास कुमारवार, उपाध्यक्ष दयानंद एरंडे, राज्य.
महाराष्ट्र राज्य चतुर्थ श्रेणी संघटनेचे पदाधिकारी, तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय पदाधिकारी, सभासद बंधूंनी जी एक आणि दोन तारखेला जी आज काम बंद आंदोलन उभं केलेलं आहे, त्याच्या ज्या मागण्या आहेत, भावना आहेत, त्या आम्ही निश्चित अर्थानं आमच्या मार्फत शासन स्तरापर्यंत पाठवून पाठवू पाठवू व पोचवण्याचा प्रयत्न करू. त्याचबरोबर तुमच्या सर्व मागण्यांना ज्या तालुका स्तरावर ज्या मागण्या आहेत तालुका स्तरावरती पूर्ण करण्याची, उदाहरणार्थ सेवा पुस्तक परिपूर्ण करणे, राहणीमान भत्ता किंवा इतर जे तालुका स्तरावर त्याला शंभर टक्के आम्ही लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न करून तुम्हाला लाभ देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
प्रवाह न्यूज Live साठी वडूजसाठी संपादिका प्रतिनिधी सौ योगिता काळे, वडूज.